नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रोजच्या रोज सोप्यारितीने स्वामी नित्यसेवा कशी करावी, कोणती करावी हे प्रत्येक स्वामी भक्त विचारत असतात. कारण त्यांना जाणून घ्यायचं असतं की आम्हाला खूप मोठी सेवा करणे शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही कामधंद्यात व्यस्त असतो, आम्हाला दिवसा रात्री वेळ मिळत नाही. जेमतेम थोडा वेळ भेटतो त्यामध्ये आम्ही सेवा करू शकतो का? 10 ते 15 मिनिट या 5 ते 10 मिनिटात आम्ही सेवा करू शकतो का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामींना तुमची एक मिनिटसुद्धा पुरेसा असतो. फक्त तो मनोभावाने आणि विश्वासाने ती सेवा करायला हवी. तुम्ही 24 तास कामात असतात, दिवस रात्र तुम्ही धावपळीत असतात आणि ह्या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तरी ही सेवा लाखमोलाची सेवा असते. परंतु आम्ही तुम्हाला घरच्या घरी करता येईल अशी साधी सोपी सरळ सेवा सांगणार आहे, जी की प्रत्येकाला जमेल. कोणत्याही टाईमात कोणताही टाईम जास्त वेस्ट न होता तर रोजच्या रोज तुमच्या या धावपळीच्या जीवनात सकाळी किंवा संध्याकाळी अशी एक वेळ ठरवून तुम्ही ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. आता ही सेवामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर ह्या सेवेमध्ये तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहे. त्या म्हणजे 11 माळी श्री स्वामी समर्थ जप. हा 11 माळी जप करायला खूप कमी वेळ लागतो. जर तुम्हाला 11 माळी करायला शक्य नसेल तर कमीत कमीत एक माळ तरी करावी. जरी 11 माळी नाही जमले तर एक तरी माळ तुम्हाला जमेलच. त्यानंतर तुम्ही दुसरी सेवा तारक मंत्र एक वेळा बोलावे. बस तुम्हाला हे दोन काम करायचे आहे. श्री स्वामी समर्थ जप 11 माळी किंवा एक माळ आणि तारक मंत्र एक वेळेस बोलायचे. फक्त तुम्हाला या दोन गोष्टी तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज करायचे आहे. संध्याकाळी करा किंवा सकाळी ऑफिसला किंवा धंदा कामाला जायच्या आधी करा किंवा ऑफिसवरून आल्यावर संध्याकाळी करा. कधीही तुम्ही करू शकता. फक्त एक वेळा रोज. वेळामध्ये बदल करता कामा नाही. रोजची एक वेळ असायला हवी आणि त्याच वेळेला ही नित्यसेवा तुमच्याकडून झाली पाहिजे. तर मित्रांनो, सोपी, साधी, सरळ आणि प्रत्येकाला जमेल अशी ही नित्यसेवा आहे. प्रत्येकाला ही नित्यसेवा आपल्या जीवनामध्ये धावपळीच्या या काळामध्ये आवश्यक करावी. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.